हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून सर्वांना. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 1:30 वाजलेला आहे आणि आत्ता माझं सगळं काही उरकलेलं आहे आणि मला आता मशीनवरती बसायचं आहे, एक ब्लाऊज शिवायचा आहे. आणि मागच्या 3 तारखेला आमच्या घराची पूजा झाली होती आणि फोटो फ्रेम आलेल्या खूप छान छान अशा फोटो फ्रेम होत्या, तर तेही लावायचं आत्ता काम सुरू आहे आमच्याकडे. आणि ते म्हणजे कोण लावतंय, माझे मिस्टर.
लगेच ते व्हिडिओ कट करून टाकल तो.
माझे मिस्टर लावणार आहेत ते.
घेतला अर्धा तास.
तर बघा मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ही बुद्धांची फ्रेम मला खूप आवडली होती, म्हणून मग मी ते विंडोच्या वरती लावायला असं सजेस्ट केलं, तर ती त्यांनी लावून दिलेली आहे. आता पडदा काढावा लागला होता ना त्या ड्रिल मारण्यासाठी. तर आणि हे आहेत आणि ह्या बाजूला ही फ्रेम लावायची आहे लॉर्ड बुद्धाची. मला बुद्ध मूर्त्या खूप आवडतात आणि बुद्धांच्या फ्रेमसुद्धा, कारण बुद्धांच्या फ्रेम मूर्त्या घरात असणं खूप म्हणजे शांततेचं प्रतीक असल्यामुळं मला ते आवडतात. आणि असंही म्हणजे मला आवडतातच बुद्ध. तर फायनली ही सुद्धा फ्रेम लावून झालेली आहे. Thank you my dear hobby. <laughs> तर अशा प्रकारे ह्या दोन्ही भिंतीला लावून झाल्यावर ही आमची होती साईडची भिंत. ही भिंत रिकामी दिसत होती म्हणून आम्ही हा फोटो चूज केला इथे लावण्यासाठी. असंही काय म्हणतात ते आपलं आपल्या बुद्ध धर्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणि मेन म्हणजे बाबासाहेबांना विचारावर आणि बुद्धांच्या विचारावर चालणारेच लोक म्हणजे खरोखर बुद्ध धर्म चा आदर करतात असं म्हणता येईल. तर इथे ही अशी फ्रेम लावलेली आहे. ही फ्रेम मला खूप आवडली. हिच्यावर पूर्ण असं स्टोनचं हे दिलेलं आहे त्यांनी, काय म्हणतात ते, वरती स्टोनच आहेत त्याच्या पूर्ण. एवढं छान दिसतंय ना रात्रीचं, तर उजेडामध्ये खूप छान दिसतंय ते. तर इथे आपल्या सर्व फ्रेम लावून झालेले आहेत. ते मी आता तुम्हाला कसं दिसतंय काय दिसतंय ते पूर्ण एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं काही दाखवेल. आणि छान दिसतंय तसं तर, पण तरी मी एक व्हिडिओ टाकणारच आहे माझ्या. पण तरी तुम्ही मला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्याकडून काही चुकत वगैरे असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका.
मगाशीच्या फ्रेम वगैरे लावून झाल्या आणि मी ब्लाऊज पण एक शिवून घेतलेला आहे. आणि आत्ता मी चाललेली आहे भाजीपाला घेण्यासाठी. भाजीपाला काहीच नव्हता घरी, तर मी निघालेली आहे भाजीपाला घेण्यासाठी. तर मी मार्केटमध्ये गेल्यावर मी आत्ता चाललेली आहे हडपसरला, हडपसरच्या मार्केटला. तर तिथे गेल्यावर मी तिकडे पण काहीतरी क्लिप्स घेईन, तेव्हा मग तुम्हाला परत तिथलं पण दाखवेल. आता मी आलेली आहे बाहेर, आता निघाली आहे हडपसरला जाण्यासाठी आणि आता गाडीवर बसत आहे. आत्ता आम्ही टू व्हीलरवरच चाललेलो आहोत. <laughs> घे कुलूप लावून घे सायली. किती आमची लाल गाडी, लाल परी दिसत आहे.
तर इथे रस्त्याने जाताना खूप हवा होती, त्यामुळे माझा काय आवाजच येत नव्हता. आणि इथे पुढे जाता जाता खूप काही गोष्टी लागल्या आणि मी बाजारात जाईपर्यंत अंधार खूप झाला होता, त्यामुळे मी तुम्हाला बाजारातलं काहीच दाखवू शकले नाही. आणि जर का आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्याकडून काही चुकत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.